Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
राज्य उत्पादन शुल्क सासवड विभाग पुणे या पथकाने गोवा राज्यात विक्रीसाठी असलेल्या मद्यावर धडक कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाने तब्बल एक कोटी रुपयांचा मद्यसाठा जप्त केला आहे. पुण्याजवळील खेड शिवापूर टोलनाक्याजवळ ही कारवाई करण्यात आली. काल रात्री ही कारवाई करण्यात आली असून दोघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क सासवड विभाग पुणे यांच्या नेतृत्वाखाली अधीक्षक चरणसिंग राजपूत आणि उपाधीक्षक संजय आर पाटील, युवराज शिंदे आणि एस बी जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकाला मिळालेल्या खात्रीलायक माहितीनंतर पथकाने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खेड शिवापूर टोलनाक्यावर वाहन तपासणी सुरू केली. त्यांचे लक्ष दहा चाकी कंटेनरकडे वेधण्यात आलं. तपासणी दरम्यान संशय आल्याने कसून शोध घेण्यात आला. चौकशी केली असता चालकाच्या प्रतिसादामुळे संशय निर्माण झाला आणि पथकाने सविस्तर तपासणी केली. गाडीच्या पुढे बाजूस ठेवण्यात आलेल्या पेंट कॅनमध्ये एक हजारांहून अधिक लपवलेले दारूच्या बाटल्या आढळून आल्याचं पोलिसांनी सांगितलं. जप्त करण्यात आलेली दारू गाडीच्या किमतीसह तब्बल एक कोटी रुपये किमतीची असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. विशेष म्हणजे चालकाकडे आवश्यक वाहतूक पास, परवाना किंवा मद्याच्या कायदेशीर वाहतुकीशी संबंधित कोणतीही संबंधित कागदपत्रे नव्हती. तस्करी प्रकरणी आतापर्यंत दोघांना अटक करण्यात आली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.